पावसाळ्याचे दिवस, डोंगर दऱ्यांवर हिरवाईचा गालिचा पसरलेला, धुक्यात लपलेला सिंहगड किल्ला आणि त्या धुक्यात मिसळणाऱ्या पावसाच्या सरी. अशा वातावरणात प्रत्येक पुणेकरांचं मन आपोआप सिंहगडाकडे खेचलं जातं. अशाच एका पावसाळी संध्याकाळी साताऱ्याच्या gautam gaikwad आपल्या चार मित्रांसोबत महेश, हिमांशू, वैष्णवी आणि सूरज सिंहगडावर आला. साडेचार वाजता पाचही मित्र किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचले. तानाजी कड्याजवळ पोहोचल्यावर गौतमनं हसतच सांगितलं, अरे मी थोडा वेळ लघुशंकेला जातो, तुम्ही इकडेच थांबा. मित्र वाट पाहत राहिले. पाच मिनिटं गेली, दहा मिनिटं गेली, पण गौतम परतलाच नाही. घाबरून त्यांनी शोधाशोध सुरू केली. तिथं त्यांना गौतम दिसला नाही. मात्र दगडांवर अडकलेली त्याची चप्पल सापडली. तो दरीत पडला असावा का, हा विचार सगळ्यांच्या मनात घर करून गेला. मुसळधार पाऊस, जोराचा वारा आणि खोल अंधारी दरी, वातावरणानेच भीती दाटून आली होती. मित्रांनी लगेच पोलिसांना संपर्क साधला. शोध मोहीम सुरू झाली. पण रात्रीचा अंधार आणि पावसाचा जोर यामुळे रात्री अकरा वाजता शोधकार्य थांबवावं लागलं. पुढच्या सकाळी सहा वाजता पुन्हा शोध मोहीम सुरू झाली. पोलीस, स्थानिक लोक सगळेच मिळून दरीत, कड्यांवर प्रत्येक ठिकाणी शोध घेत होते. पण याच दरम्यान एक धक्कादायक वळण आलं. किल्ल्याच्या पायथ्याशी लावलेल्या एका सीसीटीव्हीत गौतम दिसला, पळताना, कुठेतरी लपल्यासारखा. सगळे चक्रावून गेले. जर तो दरीत पडला नसेल तर मग हा खेळ काय आहे? तो जाणून बुजून गायब झाला का, असा प्रश्न आता पोलिसांनाही पडला होता. एका क्षणात हरवलेला मित्र आणि दुसऱ्या क्षणी सीसीटीव्हीत दिसणारी त्याची सावली, या दोन टोकांमध्ये सत्य दडलेलं होतं. सिंहगडाच्या धुक्यात आता फक्त निसर्गाचा गूढपणा नाही, तर गौतमच्या गायब होण्याचं गूढही मिसळलं होतं. Bureau report, Maharashtra news twenty four.